ऑर्किड अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी 20 विमानं स्वतः तयार करून ती यशस्वीरित्या उडवली. हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला आहे.
तळेहिप्परगा येथील ऑर्किड अभियांत्रिकी महाविद्यालयात 12वी विज्ञान उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी 2 दिवसीय एअरक्राफ्ट कार्यशाळा एअरगो बंगळुरू यांच्या संयुक्त विद्यमानं आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागाच्या टीम ॲव्हेंजर्सच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आली होती. यात एकूण 104 विद्यार्थ्यांनी 18 तासांच्या परिश्रमानंतर 20 विमानांचं यशस्वी उड्डाण केलं. या कार्यशाळेचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर BK Songe आणि विभाग प्रमुख प्राध्यापक SS काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यशाळेस एअरगो या स्टार्टअप कंपनीतील तज्ज्ञ लहरीजी, मोहम्मद मरजूक, कुशाला बी आणि महाविद्यालयाचे डॉक्टर श्रीनिवास मेतन आणि टीम ॲव्हेंजर्सचे विद्यार्थ्यांनी विद्यार्थी वर्गास मार्गदर्शन केलं.
आणि टीम ॲव्हेंजर्स गेल्या वर्षी आणि त्या अगोदरच्या वर्षीसुद्धा हा RC aircraft जो वर्कशॉप आहे तो वर्कशॉप कंडक्ट करते. त्याचा मागचा उद्देश एवढंच आहे की सोलापूरमधल्या 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वीतल्या विद्यार्थ्यांना एअरक्राफ्टच्या रिलेटेड किंवा एअरक्राफ्टच्या संधी ह्याच्या रिलेटेड आपण त्यांना सेन्सिटाईज करतो आणि त्यांना ट्रेनिंग देतो. हा खूप चांगला कन्सेप्ट आहे. गेल्या वर्षी जवळजवळ 60 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता, पण यावर्षी ऑर्किड महाविद्यालयात मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये आता यावर्षी 104 विद्यार्थ्यांना, ज्यांचं CET complete झालं आहे, 12वी झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना एरोनट्स ही एक कंपनी आहे, आता ती एअरगो म्हणून झालेली आहे, त्या कंपनीतले 5 तज्ज्ञ ह्यांना बेसिक एअरक्राफ्टच्या सगळ्या माहिती, त्यानंतर एअरक्राफ्ट डेव्हलप करणे आणि एअरक्राफ्ट डेव्हलप करण्यानंतर त्याची टेस्ट फ्लाईट घेणे, ह्याचा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने 2 दिवसात हा अनुभव दिला आहे.
या कार्यशाळेच्या पहिल्या सत्रात विमान बांधणी आणि RC एअरक्राफ्टची मूलभूत माहिती देण्यात आली. त्यानंतर विमानाच्या तंत्रातील अनेक वैशिष्ट्यांचा अभ्यास करून त्यावर अध्ययन केलं. शेवटच्या दिवशी सहभागी विद्यार्थ्यांनी स्वतः एअरक्राफ्ट तयार करण्याचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर एअरक्राफ्टची निर्मिती केली. या विद्यार्थ्यांनी दिवसभरात विमानाच्या डिझाईनवर काम करत विमानाचं मॉडेल तयार केलं. 5 विद्यार्थ्यांच्या चमूनं एक याप्रमाणे विमानाचं मॉडेल तयार केलं. तब्बल 20 RC विमानांचे 3 ते 4 मिनिटं हवेत रिमोट कंट्रोलनं यशस्वी उड्डाण करण्यात आलं.
मेंबर्स आहेत. मी दयानंद कॉलेज लातूरमधून आलेलो आहे. मला या जो एअरक्राफ्ट सेशन आहे याचं जे ॲव्हेंजर्स टीम आहे त्यांच्यामार्फत मला कॉन्टॅक्ट झाला आणि मी इथे आलो आहे. आणि आमचा जो ओव्हरऑल 2 डेजचा एक्सपिरियन्स आहे तो एकदम ब्रिलियंट आणि एक्सलंट आहे. आणि या सेशनमध्ये आम्हाला पहिल्यांदा बेसिक काहीच माहीत नव्हतं, एअरक्राफ्ट काय असतं वगैरे, RC aircraft काहीच माहीत नव्हतं. सो मग आम्ही पहिल्यांदा काय केलं, तिथे अरेंज केले, क्लासेसमध्ये आलो. नंतरनी आम्हाला पहिल्यांदा बेसिक्स सांगितलं, त्यानंतरनी सगळं एअरक्राफ्टची हिस्ट्री वगैरे सगळे एकदम डिटेलमध्ये मस्तपैकी सांगितलं. त्यानंतर आमचं वर्कशॉप चालू झालं. वर्कशॉपमध्ये सुद्धा सगळे शिक्षक कॉपरेट करत होते. ॲव्हेंजर्सची टीमसुद्धा कॉपरेट करत होती.
And I am from Netaji College, Mohol, and I am here for 2 days to make this aircraft in this NK Orchid College, Solapur, and my team make this aircraft which name is 747, Boeing 747. I learn here a great knowledge about aircraft and how to design it.
चालू झालेल्या या aircraft workshop, RC aircraft workshop म्हणजेच रेडिओ कंट्रोल एअरक्राफ्ट वर्कशॉप जे आहे ते काल सुरू झालं आणि हे वर्कशॉप हे NK orchid Hippargi college इथे सुरू झालं आहे. आणि इथे आम्हाला सुरुवातीला पहिल्यांदा सांगण्यात आलं की आम्ही जे एअरक्राफ्ट बनवलं आहे त्याचे पार्ट्स काय असतात आणि त्याची कामं काय असतात ते सांगण्यात आलं. त्यानंतर त्यांनी सामान देऊन आम्हाला ते कसं बनवायचं ते सांगितलं आणि आम्ही काल सुरुवात केली होती आणि आज ते पूर्ण झालेलं आहे.
आणि आमची टीम लीडर आहे दीपा दुलंगे. आणि आम्ही इथं RC aircraft वर्कशॉपसाठी आलेलो आहोत, जे की NK orchid कॉलेजने आमच्यासाठी प्रोव्हाइड केलेलं आहे. इथे आम्हाला टीच करण्यासाठी बेंगलोरवरनं दोन शिक्षक आलेले आहेत. त्यात एक मॅडम आहेत आणि एक सर आहेत, जे की आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं गाईड करत आहेत. आणि आम्हाला खरंच फार आनंद होतो आहे की आम्ही इथं NK orchid कॉलेजतर्फे हे कॅम्पस आमच्यासाठी ठेवण्यात आलं आणि आम्ही इथं पार्टिसिपेट केला. हे आम्ही बनवलेलं आमचं एअरक्राफ्ट आहे, जे की अजून परफेक्ट नसेल कदाचित, पण आम्ही आमचं बेस्ट देण्याचाच ट्राय केलेला आहे.
So hello everyone, my name is Berthold Maxime. I am a French student, and with four of my comrades, we are in an internship in the NK Orchid College of Solapur since 3 months for now. This is a great, great day. We are glad to be here to see this aircraft competition. It's nice to see the students made their own aircraft and saw them land their plane.
स्वतः तयार केलेली विमानं उडताना पाहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.